चिक्कू, इथंच तर दिसून राहिला सगळं सामान, हं? गोबी आहे, आलू आहेत, सगळं सामान आहे इथं. इथूनच घेऊन टाकू का? हो ना बे यार, इथूनच घेऊन टाकू. कशाला 17 दुकान घुमायचे तर माहित नाही.
अय पोरांनो, का पाहिजे तुम्हाला?
का पाहिजे म्हणजे काकाजी, कपडे पाहिजेत, कपडे.
अरे, कपड्याची दुकान दिसून राहिली का तुम्हाला हे?
मग कसे विचारता काकाजी तुम्ही का पाहिजे तुम्हाला म्हणून? हं? आम्हाला भाजीपाला पाहिजे म्हणूनच तर इथं येऊन उभं आहोत ना आम्ही. कपडे तर नाही पाहिजेत.
अबे लेकांनो, तोच विचारलो मी, भाजीपाल्यामध्ये का पाहिजे तुम्हाला?
आता विचार करत आहोत बापा, थांबा आता 2 मिनिट.
काय पोरं आहेत बापा हे, हं? का घ्यायचं आहे तो माहित नाही यांना.
विशाल काका, घ्यायचा आहे? अबे चिक्कू, माझ्या आईनं चिठ्ठी दिलं होतं ना, तू धरलं की नाही? अरे हो ना, धरलो की नाही बापा मी? पाहू दे खिशामध्ये. I I I, खिशात आहे.
काढ काढ, पटकन चिठ्ठी काढ आणि सांग कोणता भाजीपाला आहे लिहिला तर.
हो हो. इथं लिहिलं आहे फुलगोबी, आलू, मिरची, टमाटर, आला, लसण, अजून सांबार. हा खाली हां वाटाण्याच्या शेंगा. हा झाला, एवढंच आहे सामान लिहिलं. काकाजी, फुलगोबी पाहिजे.
हा, किती देऊ? 1 किलो का अर्धा किलो? हा चिकू, आईनं का म्हटलं होतं? भाव करायचा म्हटलं होतं ना?
तू पाहता आता, हं? कसा भाव करतो तर बघ, तू बघतच राह.
अरे का झाला सांगा ना, किती देऊ? 1 किलो देऊ की अर्धा किलो देऊ? लवकर लवकर घ्या, का घ्यायचं आहे तर.
घेत आहोत ना काकाजी, घेत आहोत ना. फुलगोबी सांगा, किती रुपये किलो दिले?
30 रुपये किलो आहे फुलगोबी, 30 रुपये किलो.
बरोबर रेट लावा काकाजी, जास्त घ्यायची आहे आम्हाला फुलगोबी.
किती घ्यायची आहे? 5-10 किलो घ्यायची आहे का?
नाही नाही बापा, 5-10 किलो घेऊन का करून, हं? दुकान लावायचं आहे का आम्हाला?
का होते तर दुकानही लावू शकता.
नाही नाही काकाजी, आता आमचं शिक्षण चालू आहे, आम्ही दुकान बिकान नाही लावत. आम्हाला 2 किलो पाहिजे गोबी.
<laughs> 2 किलो गोबी पाहिजे आणि रेट बरोबर लावा म्हणून राहिले. 5 किलो 10 किलो घेत असणार तर होते 5 रुपये कमी. हां, 1-2 किलोला नाही होत 5 रुपये कमी ना 2 रुपये कमी. फिक्स रेट आहे, 30 रुपये किलो म्हणजे 30 रुपये किलो.
अबे यार, हा बुड्ढा तर कमी करायला तयारच नाही आहे.
सांगा पटकन सांगा, मोजू का?
थांबा ना काकाजी, खूप घाई आहे बाबा तुम्हाला.
अरे तुमच्यासारखे खूप गिराईक पाहिलो मी. हं, वारला टाइमपास करायला येतात दुकानामध्ये, घ्यायचं काही राहत नाही. हा का भाव दिलं तर तो का भाव दिलं असं सुरू राहते. हं, या दुकानात चौकशी करतील, त्या दुकानात चौकशी करतील आणि घेत तर काही नाही.
नाही नाही काकाजी, आम्ही तसे पोरं नाही आहोत. आम्ही घ्यासाठी चाललो. आमच्या गावामध्ये सार्वजनिक होळीचं जेवण आहे आजच्या, त्याच्यासाठी आम्हाला सामान लागत आहे. आम्ही काही टबाडके करायला नाही आलो.
असे बोलून राहिले तर तुम्ही. चल चिक्कू, दुसऱ्या दुकानामध्ये जाऊन. हे काकाजी काही बोलून राहिले आपल्याला. अरे बापा, तसा अर्थ नाही आहे माझ्या म्हणण्याचा. तुम्हाला का पाहिजे म्हणतो तर थांबा थोड्या वेळ म्हणता, हं? आणि मग विचारता तर याच्यामध्ये एवढा कमी होईल का, तेवढा कमी होईल का, तो लावून राहिले. सांगा मग का का पाहिजे, मी बरोबर रेट लावून देतो. जास्त सामान पाहिजे ना तुम्हाला, मी रेट बरोबर लावून देतो. तुम्ही बाकीच्या दुकानामध्ये जाल ना, ह्या रेटनं तुम्हाला माल मिळणार नाही. द्या ते चिठ्ठी आणल्या ना, द्या चिठ्ठी द्या, मी बरोबर मोजून देतो आणि बरोबर रेट लावतो.
नाही नाही काकाजी, असा कसा, हं?
तुम्ही भाव नाही करत काही नाही आणि मोजून देतो म्हणता आणि मग तुमच्या म्हणण्यानुसारच आम्ही पैसे देऊ का? आलू का भाव दिले?
आलूही 30च रुपये किलो आहेत, गोबी 30 आहे आणि टमाटर आहेत 15चे 2 किलो. 1 किलो घ्याल तर 10 रुपये किलो.
नाही नाही, 2 किलो पाहिजे टमाटरही.
हो, तर तोच म्हटलं मी, तुम्ही चिठ्ठी द्या, मी देतो ना तुमच्या सगळं सामान आणि रेटही बरोबर लावतो. वर तुम्ही 5 किलोच्या खाली जर कोणतीही वस्तू घेतले तर भाव होणार नाही.
का काकाजी, आताच म्हणत होते की मी बरोबर रेट लावतो आणि आताच म्हणून राहिले 5 किलोच्या खाली जर तुम्ही घ्याल तर भाव होणार नाही. हा बरोबर नाही बा तुमचा.
अबे दे ना चिक्कू, दे ना चिठ्ठी दे ना, ते लावतो म्हणतात ना बरोबर रेट.
घ्या, हे चिठ्ठी घ्या.
काढा फुलगोबी काढा, कोणती घ्यायची आहे तुम्हाला तर.
हो हो हो.
काऊन कोणता, तू तर स्वयंपाक करायला जात होती ना? काऊन आली? होऊन गेला का एवढ्या लवकर स्वयंपाक?
नाही नाही आई, व्हायचंच आहे. हे पावशी पावशी नाही नेली होती ना, म्हणून आली पावशी न्यासाठी.
भाजीपाला आणूनही झाला का?
हो हो आई, हा विशाल ना चिक्कू गेला होता ना, आताच आले. वर्गणी वगैरे जमा केला आणि तांदूळ वगैरे साफ वगैरे केला. आता म्हटले मी येते घरून ना, पावशी आणते म्हटले. गुड्डी आली असेल म्हटली पेपर देऊन. याचीच आहे का गुड्डी?
याचीच तर आहे. आताच चालली का वेळ आहे तुला जायला?
काऊन ताई?
नाही, थोडासा चहा बनवली असतीस म्हणले.
हो, बनवते ना.
हो, बनवून घे, तूही पिऊन घे.
नाही आई, मी नाही पेत. आताच ते तांदूळ वगैरे साफ केला ना ललिता ताईच्या इथं, तर त्यांनी बनवला होता चहा, तुमच्यासाठी बनवून देते. काकू, कोणता आहे का गेले?
म्हणजे शांता, आहे का गेली म्हणजे? हं? कशी बोलून राहिली बाबा तू अर्धा अर्धा?
काकू, तिकडे स्वयंपाक करायला गेली की घरी आहे म्हणत होती.
काऊन तू नाही गेली का?
नाही, आतापर्यंत मला घरचेच कामं झाले. आता जाऊन येते म्हटली थोडाशी, तर म्हटली कोणता आहे का तर बघते म्हणून इकडे आली.
आहे ना आहे, आताच आली कोणता.
बाबा ताई, तू कधी आली? आताच आली मी. बस ना तर ताई, उभीच आहे ना. नाही हो, आता जातो तिकडे म्हटली. जात होती तर म्हणलं कोणता घरी आहे की तिकडेच आहे म्हणून फिरली बाबा तुझ्या घरी. ताई बस ना, चहा पेशील. नाही नाही कोणता, राहू दे, आता तिकडे जातो ना मी. येत नाही का तू? तुला वेळ आहे का? नाही नाही, येते आता. आईसाठी चहा बनवली, हं ठेवलाच आहे गॅसवर, बस ना. हो का, बनवून नाही झाला का चहा? कोणता, पिंकी गेली का? नाही नाही ताई, जाणार होती आज, तर मग आता थांबून जा म्हटली. आज सार्वजनिक जेवण आहे म्हटली, थांबून जा म्हटली, तर थांबली आहे. बरं झालं थांबली तर. गुड्डीचे पेपर झाले का? नाही नाही ताई, आज शेवटचा आहे ना, तर गेली आहे पेपर द्यासाठी. आता सुटलाही असेल पेपर, येत पण असतील आता. कधी आली तर कोणता मग तिकडून? हं, आताच तर आली ताई. ते तांदूळ वगैरे साफ वगैरे केला आणि आताच आली. म्हटले गुड्डी आली असेल तर जाऊन बघते घरी.
ताई, रजनी सांगत होती राधा हॉस्पिटलमध्ये गेली म्हणून.
काहून हो शांता, हां, तब्येत खराब झाली का राधाची? कालच तर सायंकाळी चांगलीच होती ना तब्येत?
नाही नाही काकू, तब्येत वगैरे ठीकच आहे. औषधी आता उद्या संपणार होती राधाताईची. 15 दिवसाची होती औषधी. तर आता ते भाऊ म्हणायला बसले, आता उद्या संपणारच आहे ना म्हणतात औषधी, तर दाखवून येतो म्हणतात डॉक्टरला, म्हणून घेऊन गेले होते दवाखान्यामध्ये. तब्येत वगैरे ठीक आहे राधाताईची, तब्येत ठीक आहे, लाडोची पण तब्येत ठीक आहे. मग किती वाजे आले? आले मग अशी चाले हो, 12 वाजले असतील आले तर. मग आल्यानंतर पोळी वगैरे बनवली मी आणि जेवण वगैरे दिली राधाताईला. भाऊ जात होते आज गावी, तर मग म्हटलं सार्वजनिक जेवण आहे मस्त होळीच्या, आजच्या दिवशी नका जाऊ म्हटलं, उद्या जाल म्हटलं, तर मग थांबले. आता आहेत ते भाऊ, तर मी म्हटली येते राधाताई म्हटली, बघून येते थोडासा करू लागते म्हटली ना, येते म्हटली. आता राधाताई आराम करून राहिल्या, लाडोही झोपली, तर म्हटले येऊन जाते म्हणून आली. बरं झालं ताई, मोहन भाऊला थांबायला सांगितले तर. हो, मी बोलली आणि विशालही म्हणायला बसला, मामाजी आजच्या दिवस थांबा ना, जेवण आहे मस्त सार्वजनिक, थांबा आज नका जाऊ. तर थांबले वगैरे म्हणा.
बापा कोणता चहा झाला नाही का?
अरे बापरे, आटला काका बापा चहा. <laughs> हे कोणताही ना.
पाय अजून कोणता बुडगी व्हायचीच आहे तरी तिच्या लक्ष राहत नाही.
काकू तसा जवान बुढीच्या काही नाही राहत, गोष्टामध्ये राहिला ना धूम माणूस तर विसरते, आठवणच विसरून जाते. माझ्याही तसाच होते, कधी कधी तर भात जळून जाते, दूध ठेवते गरम करायला तो दूधही जळून जाते.
सारख्याच आहे दोघी बहिणी.
मस्त सेंट येऊन राहिली कढीची. हो काही सांगते नाही, खरंच ताई मस्त येऊन राहिली, तिकडेपर्यंत सुगंध येऊन राहिली. आता काटला चिरला तर झाला. एक चूल पेटवायला पाहिजेत होते मसाला भात बनवायसाठी. आता एका वाफेची कढी, मग ह्या चुलीवर मसाला भात बनवून होईल. बापा हे सूर्यकांत आली होती ना, गेली का? गेली, तो मोंटू आला होता बोलवायसाठी, कोणतरी आले म्हणे कपडेवाले, आता गेली मग. सूर्यकांताचा आहे ना असाच आहे, बस येते हजेरी लावते, थोडा वेळ करू लागते आणि चालली मग घरी. होती आता इथंच होती, करू लागत होती, पण आता ते गिराईक आले ना तिचे, का करेल मग ते. तिच्या नेहमीच्याच राहते. नाही ललिता तशी नको म्हणू. ह्या सरपंच ताई तिथे बसून का करून राहिले? ते हिशोब पाणी करत आहेत किती खर्च झाले म्हणून. भाजीपाला वगैरे घ्यायसाठी गेले होते ना, किती लागले का झाले, करा म्हटलं त्यांना हिशोब. शांतताई त्या सरपंच ताई म्हणत आहेत की भजे बनवू म्हणून, आता त्याच्याच पाहत आहेत पैसे उरतात की नाही उरत म्हणून. जर उरतील पैसे तर मग भजे बनवून टाकू म्हणत आहेत. हो का? शांतताई का झालं रजनी? माहीत आहे आम्ही सरपंच ताईच्या घरी गेला कुंताताईसोबत, सांगितलं म्हटलं 100 रुपये जमा करत आहोत आणि एक पायले तांदूळ, असं असं करत आहोत म्हटलं सार्वजनिक जेवण होळीचा. म्हणायला बसल्या वा मस्त आहे म्हणतात, हं करा करा म्हणतात. आणि माहीत आहे 200 रुपये दिला. आम्ही बोललोही त्यांना की नाही 100 100च रुपये करत आहोत, तर नाही म्हणाल्या, 200 रुपये देतो म्हणाल्या मी आपल्याकडून आणि 2 पायले तांदूळ दिला. अरे वा चांगला आहे ना मग.
पहा, असे दिलदार माणूस पाहिजेत. कोणताही कार्यक्रम केला तर स्वखुशीनं आपण मागतो त्याच्यापेक्षा जास्त देतात. नाही ते हे आहे मग मंजुळा काकू. काऊन ललिता, का झाला मंजुळा काकूला? का बापा, काही विचाराच नको शांताताई. एवढा दिमाग खराब केला नाही त्या मंजुळा काकूना. वर्गणी मागायसाठी गेलो होतो आम्ही. <laughs> का झाला सांगशील का? आता सगळ्यांच्या घरी गेला, सगळ्यांनी पैसे दिला 100 रुपये आणि एक पायली तांदूळ. आता दोन लोक राहोत की तीन लोक राहोत की चार लोक राहोत एका कुटुंबामध्ये, पण 100 रुपये आणि तांदूळ एक एक पायली असंच झाला होता ना. हो, तर आता काकाजी ना नारायण हे पत्रिका वाटप करायला गेले आहेत दोघे जण, ते काही येणार नाही आहेत. तर ते काकू का म्हणते, मी एकटी यावं म्हणते तर मी 100 रुपये देत नाही म्हणते आणि एक पायली तांदूळ नाही देत म्हणते. हो, अशा बोलल्या का? आता खरं नाही वाटत असेल शांताताई, ते दुर्गाही होती माझ्यासोबत, विचारा दुर्गाला. हो हो शांताताई, मी होते सोबतच, तसेच म्हणाल्या. आणि का म्हणतात, का म्हणाली मग काकू? काकू म्हणते एक सेर तांदूळ देतो म्हणते आणि 30 रुपये देतो म्हणते. <laughs> या ललिताला आली गुस्सा. चल म्हणते इथून म्हणते, दुर्गा म्हणते चल म्हणते.
नाही तर का गुस्सा येईल नाही तर का? एक सेर तांदूळ देतो म्हणे ना 30 रुपये देतो म्हणे, जशी काही घरी आहेच नाही त्याच्या. नाही पण महान चमक बाई आहे. मी म्हटले राहू द्या, द्याच नको, याल म्हटलं सायंकाळी जेवण करायला याल म्हटलं, असे बोलले. बरा केली हं, बरा केली ललिता, नाही घेतले तर पैसे आणि जेवण करायला यायला सांगितले तर बरं केली. म्हटले मी असंही म्हटली, आता एवढे आम्ही जमा करत आहोत तर काही आम्ही जेवणार नाही आहोत म्हटले, कोणी जे येतील त्यांना आम्ही जेवण देऊ म्हटले, तर तुम्ही येऊन जाल म्हटले, नका देऊ म्हटले, एकटेच आहात ना म्हटले तर नका देऊ म्हटले. <coughs> मला तर असं वाटत होतं की कुठल्या कुठं गेला बा त्यांच्या घरी सांगायला. बरं झालं ना विचारायला गेले तर, हं? नाही गेले असत्या तर का म्हणाले असते त्या काकू, बा हे कार्यक्रम करतात सामूहिक आणि मला बोलवत नाही. बोलवायला गेलो तर, हां बोलवायला गेलो तर ते मग सहभागी नाही होत ना. जाऊ दे ना ललिता, नाही होत सहभागी तर आपल्याला का करायचं आहे, हं? आपला काम होता सांगणे. नाही पण आताचीच गोष्ट नाही आहे, प्रत्येक कोणती वर्गणी राहो ते काकू तशीच करते. हं? 200 रुपयाच्या जागी 100 रुपये देते. हो आहे म्हणा, चोमकच आहे काकू. हो आता सून ना चोमक नाही मिळाल्या पाहिजे, नाही तर जशाला तसे होतील. नाही नाही ललिता, लक्ष्मी आहेच नाही तशी. काही सांगता नाही येत दुर्गा, जशात गेला माणूस तसा होते.
बापरे, मसाला भात बनवूनही होऊन गेला का?
नाही नाही बाबरा भाऊ, कढी आहे.
हो का, कढी आहे का? आणि मसाला भात?
आता हा कढीचा गंज उतरवला की मसाला भात बनवा लागेल. बरं झालं बाबरा भाऊ आले तर तुम्ही, आता तुमच्या हाताचा होऊ द्या मसाला भात.
नाही नाही, तुम्ही एवढ्या जणी आहात तरी करा ना.
नाही, मागेच त्या शिवरात्रीमध्ये छान बनवलं होते मसाला भात, मस्त टेस्टी झाला होता. होऊ द्या तुमच्याच हाताचा मसाला भात होऊ द्या, सगळा आयता रेडी रेडी झालाय.
अरे बापा, मी आलो आता विचारायला, माझ्यावरच टाकले तुम्ही तर.
अजी भाऊ, आम्ही पण करू लागतो ना मदत, आता आले तर करू लागा म्हणत आहे.
चला ठीक आहे मग. एकच चूल आहे ना, दुसरी चूल बनवा ना. हं? विटा वगैरे आहे ना, विटा?
नाही नाही, हा गंज उतरवायचा आहे, झाली कढी, आता मसाला भात इथंच फोडणी टाकायचा आहे.
हो का, उतरवू का मग? कपडे द्या ना गंज उतरवायसाठी.
ललिता, ते टावेल, फाटली टावेल आणून झाली होती ना, कुठं आहे ते? हो हो आहे आहे, आणतो.
का म्हणता काकू, कशाला आवाज दिले?
बापा, का म्हणता काकू म्हणते, कशाला आवाज दिले म्हणते. काहून आवाजही नको मारू का?
नाही नाही, तशी नाही. हां, तिकडे जात होती चौकामध्ये, स्वयंपाक वगैरे सुरू आहे तर. आताच जाऊन राहिली. हां, गेली होती काकू, ते गिराईक आले तर म्हणून आली, मोंटू आला बोलवायला, तर आता जात आहे. तुम्ही नाही आले ना काकू? नाही बाबा, कशाला येऊ फालतू. हां, वर्गणी देत होती मी तर घेतला नाही. काहून काहून काकू, काहून नाही घेतला? असं तर होऊ नाही शकत, तुम्ही वर्गणी द्याल आणि घेतील नाही. कमी वगैरे देत राहिले असणार. कमी म्हणजे एकटी बाई आहो मी तर किती देऊ? एकटी म्हणजे काकाजी वगैरे कुठे गेले तर? हां, नारायण बापूजी, काकाजी नाही आहेत ना, दोघे बापले का पत्रिका वाटप करायला गेले आहेत, ते आज काही येणार नाही आहेत. तर आता एकटी होती तर देत होते मी 30 रुपये नाही एक सेर तांदूळ.
बापा, भलतेच देत होती येते. सांग आता तू, हां सांग बरं सूर्यकांता, एकटीच्या मानानं का कमी होत होते का?
नाही ना काकू, एकटीच्या मानानं तर काही कमी नव्हते होत. आता नाही घेतला तर मी का सांगू बाबा? काही नाही होत, नाही घेतला तर नाही घेतला, पण जेवण करायला याल.
हो येईन ना, ललिता म्हणत होती जेवण करायला याल म्हणून. आता एकटीसाठी कोण स्वयंपाक करते, येऊन जाईन.
चला ना तर मग आताच.
नाही हो, आता नाही येत, आता हे गिराईक वगैरे येतात, येतं थोड्या वेळात, आता वेळ असेल ना. का माहीत बाबा आता किती झाला स्वयंपाक किती नाही.
ताई काढू का मी? नाही ना, राहू दे ना कोणता, आता काढून राहिली ना. पहा ना, टेस्ट करून पहा बरं कसे जमले तर. ललिता पाय ना, टेस्ट करून बघ, चांगलेच झाले असतील ना, सरपंच ताईनं भिजवला ना. ललिता, मी भिजवलं म्हणून का चांगलेच झाले असतील कशावरून? तुमच्या हाताचे चांगलेच होतात भजे, खाल्ला नाही का आम्ही? हो, चढव चढव हरभऱ्याच्या झाडावर. <laughs> नाही नाही ताई, हरभऱ्याच्या झाडावर नाही चढवत. शांता ताई तुम्हीच बघा ना, तुम्हीच बघा, एकाच भजिया खाऊन तुम्हीच बघा. नाही नाही इंदू, काही गरज नाही आहे बघायची, छान जमले आहेत. सेंटवरूनच समजते ना, नमक कमी राहिला तर तसाही समजते. मी का म्हणते इंदूताई, आता हे एवढे भजे तर झाले काढून, हं? आता आपण जेवणाला सुरुवात करून टाकू म्हणतो.
हो हो, जेवणाला सुरुवात करावं लागेल ना, नाही तर मग जास्त उशीर होईल. रजनी, दुर्गासोबत जा बरं दोघी जणी, हां,
आणि सगळ्यांना बोलवून आण. बोलवायला कशाला जावं लागते? काऊन रजनी, काऊन बोलवायला नाही जावं लागत रजनी? अहो ताई, मोबाईल आहे ना, मोबाईलला फोन करून घ्या, येतात जेवण करायला.
हो रजनी बरोबर म्हणून राहिली, फोन करून टाकू, येतात. मी का म्हणते, आधी पोराबारांना देऊन देऊ जेवाचा, हं? मग माणसांची पंगत होईल, मग आपण जेवण करू. हो हो, तसेच करा तसेच करा, आधी मुलांना देऊन द्या जेवण. रजनी, सिटीला आवाज मार बरं, ते पाय तिथं खेळून राहिली सिटी, आवाज दे तिला, पाठवतो मी घरी. गुड्डीला ना पिंकीला बोलवून आण म्हणतो, त्यांचं जेवण होतपर्यंत येतात बरोबर, मरद माने येतात मग जेवण करायला. हो हो, आवाज मारते. ए सिटी, सिटी, अ सिटी.
मम्मी बघ ना का पांडू.
तुला इकडे ये म्हणून राहिली तर आवाज नाही येऊन राहिला ना, पांडूला बघ म्हणते, इकडे ये माझ्याकडे.
जा पांडू, आता तुझ्यासोबत मी खेळतच नाही.
नाही, पोरगी ना मोठी बेडर आहे, एका शब्दात ऐकत नाही. काऊन सिटी, ऐकायला नाही येत का तुला? हां, एका शब्दात कधीच आवाज मारला तर येत नाही तू.
ए मम्मी, भजे, मला भजे पाहिजे, भजे पाहिजे मला मम्मी. काकू काकू, मला भजे द्या ना काकू.
ए ए, सिटी थांब थांब, नाही नाही, भजे नाही खाऊ.
काऊन नाही, काऊन नाही मम्मी?
खायचेच आहेत भजे.
कोणता देऊन दे सिटीला दोन चार भजे देऊन दे तिथले. रजनी दे ना तिथले, दे दोन चार भजे, काही नाही होत मुली खातील तर. नाही नाही, हे एकटीच आहे का? हं? इथं बागेचे पोराबाराई आहेत, तो पांडू आहे, हिला देईन तर तो येईल मला पाहिजे मला पाहिजे म्हणून. मी का म्हणते सिटी, तुझ्या बाई हं, बोलवून आण पटकन, तू बोलवून आण पटकन गुड्डी ताईला, पिंकी ताईला, हं? आणि मंटू दादाला. जेवणाचा झाला आहे, मग जेवण करून घ्या तुम्ही. हा, सोनू दादा पांडू तर इकडेच आहे. हं? जा बोलवून आण बरं पटकन.
मम्मी, मोंटू दादा इथं आहे ना इकडेच.
कुठं आहे का, दिसलाही नाही ना.
तो पाय ना तिकडे बसला आहे, मोबाईल पाहून राहिला त्या सोनू दादाच्या बाजूला पाय.
हो बाई आहे, मला दिसलंच नाही. आता जा मग गुड्डी ताईला ना पिंकी ताईला बोलवून आण जा.
मम्मी, पहिले भजे दे ना, मग जातो ना मी. मग मम्मी दे ना भजे, दे ना.
देऊन दे ना रजनी, पोरगी मागून राहिली तर, लहानशी तर आहे, देऊन दे, काही नाही होत. आपण आपणच तर आहोत इथं. नाही मोठी हट्टेली पोरगी आहे. घे ना सिटी तिथले भजे घे.
मम्मी.
का मम्मी म्हणून राहिली, का बघून राहिली माझ्याकडे? घे म्हणला ना काकू ना, घे ना आता तिथले, पण जास्त नाही, दोनच घे. हा.
हो हो मम्मी, दोनच घेते, जास्त नाही घेत.
सिटी गरम असतील, गरम असतील, हळू ना घे, हळू ना, पाय फुकून घे बरोबर. आता इथंच बसून नाही खाल्लं नसतं का? हा धरलं ना दोन ना तिकडे पळाली. हे पोरगी ना मोठी मुजर आहे, ऐकत नाही बापा ना काही नाही. सूर्यकांता ब्लाऊजच्या माप घ्यायसाठी गेली होती की पूर्ण ब्लाऊज शिवायला गेली होती घरी? खूप वेळ केली नाही यासाठी. त्या टोलीवरच्या काकू आल्या होत्या, लग्नाचे ब्लाऊज आणला होता, लेंबड लेंबड मार लावला, मग माप वगैरे घ्यायसाठी वेळच लागली. मी म्हटली मापाचे ब्लाऊज राहू द्या, आता नाही म्हणतात, ब्लाऊज वापस द्यायचे आहे म्हणतात, तर माप घेऊन घे म्हणतात. मग माप वगैरे घेतली, बसल्याच होत्या, तर मी म्हटले आता चहा ठेवून देतो बापा, नाही तर म्हणेल का एवढी वेळपर्यंत बसली तरी चहा नाही पाजला नाही सूर्यकांतानं. एक तर माझ्या भाऊजीची मावशी लागते, तर मग चहा बनवली, मग चहा वगैरे पेला ना गेल्या. येत होती तर मंजुळा काकून आवाज दिला ना, मग मला सांगत होती 30 रुपये देत होती म्हणते आणि एक सेर तांदूळ तर नाही घेतला म्हणते. म्हणली नाही का सूर्यकांता? हं? म्हणायला पाहिजेत होता की सगळ्यांनी 100-100 रुपये दिले ना 30 रुपये देत होते तर तुमच्या सोबत होता का म्हणून म्हटली ना, तर का म्हणते मी एकटीच ताव म्हणते, आमच्या इथे पत्रिका वाटप करायला गेले म्हणते दोघी बापले, तर एकटी आहे तर येऊन जा म्हणा जेवण करायला. हो बोलली ना, चला म्हटले तर येतो म्हणते दुकान बंद करून. पाय किती म्हणावा तिला, थोडाशी लाज नाही वाटत, दुकान बंद करून येतो म्हणते तर. येऊ द्या बापा येऊ द्या, काही म्हणायचं नाही. नाही नाही कशाला म्हणून आम्ही. द्या बापा शांतताई, मी काढते आता भजे. हं, मी एकही कामं नाही केली. हो धर धर काढ, आता गरमी झाली मला इथं चुलीजवळ. दुर्गाताई आता हे पोरांना देऊन देऊ आपण जेवण. हो हो, कुठं आहेत ताट्या वगैरे?